ना थालीपीठ, ना धपाटे, ना पराठे, तर काय आहे? हे आहे धिरडे बरं का, तेही दुधी भोपळ्याचे. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अतिशय रुचकर आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी आज हे धिरडी तुम्हाला दाखवणार आहे. मला तर थालीपीठापेक्षा हा प्रकार फार आवडला, एकदम रुचकर असा, त्यातल्या त्यात हा एक पदार्थ घालून मस्त बरं का. हे बघा, उलट बाजू बघा आणि सरळही बघा आणि शिवाय पीठही बघा, आपल्याला अशा पद्धतीने कालवायचं आहे. तर हा दुधी भोपळा, तर तुम्ही याला काय म्हणतात? आम्ही तर दुधी भोपळाच म्हणतो. असा कोवळा घ्या, थोडं वी कमी असलं तर चांगलंच. आणि हे अशा बारीक बाजूने किसून घ्या, न की जाड. हे बघा अशा पद्धतीने, थोडंसं जाडसर नकोच, हीच एक म्हणजे हीच पद्धत छान आहे किसणीची. तर अशा पद्धतीने किसून घ्या आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, थोडासा हिंग, जिरे मस्त वाटून ठेवा बाजूला. कोथिंबीर घ्या आणि आता येथे जे पदार्थ सांगणार आहे ते तसेच टाका, त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, ती वाटलेली मिरची त्यामध्ये घेतलेली आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हेच आपल्याला 3 प्रकार यात घ्यायचे आहे, पण याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, पण रवा तेवढा असू द्या, कारण जेणेकरून खूप टेस्टी लागतं हे धिरडं. आता सर्व काही मिक्स करून घ्या अगोदर आणि थोडंसं नंतर पाणी टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. तर इथे मी दळताना थोडंसं हळद पण घेतलेली होती, तुम्ही नंतर वरतून टाकली तरीही चालेल आणि नाही टाकली तरीही चालेल, पण हळदीने कलर छान येतो आणि टेस्टमध्ये पण फरक पडतो. पण आठवणीने हिंगसुद्धा टाका बरं का, नाहीतर चवेत बदल होईल. हे बघा, मस्त असं सप्ताळ झालेलं आहे पीठ आणि आठवणीने मीठही टाका, नाही तर तुम्ही म्हणाल का कागद तू तर मीठ टाकलंच नाही. इथे आपल्याला 2-3 तव्याचा वापर करून हे धिरडं बनवायचं आहे. मी हा जाड लोखंडाचा तवा घेतलेला आहे, यावर मी कधी कधी चपात्या करते, डोसेही करते आणि अशा प्रकारचे धिरडे थालीपीठही करते. तर हे बघा, मी हातानेच पसरून घेत आहे थोडंसं तेल लावून मस्त असं. जर इथे तुम्हाला जास्तीचा भाग काढायचा असेल तर काढू शकता, नाही तर तो तेथेच तुम्ही व्यवस्थित एकसारखा करून घेऊ शकता. हे बघा, आता यावर तीळ लावा, मग तुम्ही येथे काळे लावले, पांढरे लावले किंवा कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी लावलं ना तरी खूप छान लागतं बरं का हे धिरडं. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण बाजूने थोडंसं तेल सोडा आणि उलट करून घ्या. आता हे खूप पातळ झालेलं आहे, त्यामुळे ते पटकन भाजलं गेलं. तर एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण थालीपीठ कपड्यावर थापतो तेव्हा थोडंसं ते जाडच होतं, पराठेही थोडे जाडच होता, पण हे अशा प्रकारचं थालीपीठ मस्त असं पातळ होतं. बघा ना, कलरही किती छान आलेला आहे. नक्की तुम्हाला आवडेल अशीच ही रेसिपी आहे, अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे, तर नक्की एकदा बनवून बघा.
कदाचित तुम्ही ह्या आधी बनवली असेल, पण रवा घालून बनवली की नाही तेही मला सांगा आणि तुम्ही ही रेसिपी कुठून बघताय तेही सांगा. तर हे बघा, मी दुसरंही पसरून घेतलं, त्यावरही तीळ पसरून घेणार आहे. तेल लावून एकसारखं दोन्ही बाजूने भाजून घेणार आहे. तुम्हाला हेच मी नॉनस्टिक तव्यावरही करून दाखवते, पण येथे मी थोडं तेलाचा वापर केलेला आहे जेणेकरून टेस्टमध्ये फरक पडतो. हे बघा अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, रोज अशाच रेसिपी असतात यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुक पेजवर. तर यूट्यूबवर जर रोज असतात त्या बघण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवर क्लिक करायला लागेल आणि आठवणीने आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला लागेल आणि इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण फॉलो करायला लागेल. तिथे तर एक एक मिनटाचे छोटे छोटेच व्हिडिओ असतात आणि मस्त असे असतात. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना ते फार आवडतात. हे बघा, येथे तर मी आता मोठं केलेलं आहे. हा नॉनस्टिक तवा आहे आणि एकसारखं सगळं पसरून घेतलेलं आहे. भोपळा पण असा मस्त एकसारखा पसरला गेलेला आहे, कारण तो बारीक किसणीने किसलेला आहे. आता जास्तही बारीक किसणीने किसू नका, ही एक किसणी एकदम योग्य आहे. बघा किती छान दिसत आहे. आता दिवाळीचा मोसम आहे आणि दिवाळीचे पदार्थ खाऊन खाऊन आता खूप झाले, तर त्याच्यासाठी त्याच्याबरोबर न की जेवण, साधं सिंपल आपलं धिरडं बनवलं आणि सगळ्यांनी जेवणासारखं खाल्लं पोट भरून. तेव्हा तुम्ही बनवा, बनवून बघा आणि कसे झाले ते सांगा. आठवणीने छान अशी कमेंट करा. तेव्हा मैत्रिणींनो, चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन आणि अशा छान छान छोट्या छोट्या रेसिप्या घेऊन. अगदी नरम असे हे थालीपीठ नक्की एकदा बनवून बघा. बाय.